Maharashtra राज्यातील लोककला, लोकसंगीत ग्रामीणापासून ते शहरांपर्यंत पोहोचवायचं जर कोणी काम केलं असेल, मातीतली संस्कृती जपण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते म्हणजे Folk आख्यान. सात समुद्रापलीकडे जाऊन आधुनिक पद्धतीने आणि ह्या तंत्रज्ञानाचा वापर करून जुनी आख्यानं महाराष्ट्रामध्ये संतांनी रचलेली जी रचना आहे ही रचना नवीन एका पद्धतीने तरुणांसमोर मांडली आणि तरुणांच्या गळ्यात ताईत बनलं हे Folk आख्यान आज मीरा भाईंदर शहरामध्ये आज त्यांचं सादरीकरण होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्फत हा दरवर्षीप्रमाणे यंदाही संस्कृती आर्ट फेस्टिवल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज या कार्यक्रमाचा आहे तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवशी या Folk आख्यान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याची मोफत पासेसही वाटण्यात आले आहे आणि अक्षरशः मीरा भाईंदर शहरामध्ये आज Folk आख्यानसाठी जी marathi आपण बोलू शकतो की मीरा भाईंदर शहरामध्ये marathi टक्का कमी आहे, marathi टक्का कमी आहे असं नाही, अमराठी ते marathi लोकांनी आज ह्या कार्यक्रमासाठी झुंबड लावलेली आहे. आपण ह्या जे कलाकार आहेत जे Folk आख्यानमध्ये त्यांच्याशी आपण चर्चा करूया. विशेषतः NavaRashtraने याची दखल घेतली आणि यांच्याशी आपण गप्पा मारल्या आहेत की नेमकं त्यांना कसं वाटतं, कारण त्यांनी जे दुबईला शो केला त्यांचा हा 80वा शो होता आणि आजचं जे सादरीकरण हे त्यांचं 81वा आहे. नेमकं हे जे कलाकार आहेत ह्या कलाकारांचं नेमकं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, Folk आख्यान एक ग्रामीणापासून सुरुवात झालेलं, ग्रामीण शहरांना भुरळ घातलेलं, आज सात समुद्रा पलीकडे गेलेलं आहे, 80वा प्रयोग झाला आहे, आज 81वा प्रयोग आहे मीरा भाईंदर शहरामध्ये, काय सांगाल आपण?
खरं तर खूप छान वाटतंय. आम्ही आताच दुबई दौऱ्यावरून आलो आहे आणि ती एक एनर्जी घेऊन आलो आहे. बाहेर देशातले, आपल्या महाराष्ट्रात राहणारे बाहेर देशात इतके लोक आहेत की म्हणजे त्यांचा उत्सव बघून आम्हाला पण खूप भरून आलं ते त्या ठिकाणी. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे आता साऊंड चेक झाला आहे, सगळे तयार आहोत आणि आज धमाल होणार आहे, हेच बाकी मस्त.
नाही, नक्कीच. कोरोना इंस्टाग्रामवरती फेमस झालं होतं, ते गाणं वगैरे तुमचं झालं होतं मित्रावरती, असं काय आज Folk आख्यानाच्या मार्फत तुम्ही लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचला आणि एक आनंदाची अशी गोष्ट आहे की Folk आख्यानमधलेच काही तरुण मंडळी आज marathi चित्रपटाला संगीतमध्ये येते, आज ते संगीतही लोकांनी डोक्यावर घेतलेलं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, खरंच भारी वाटतंय. कुठेतरी स्वप्न बघितलं होतं ते आज असं वाटतं की पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आणि हर्ष, विजय, ईश्वर सगळ्यांनी एक जो काय Folk आख्यान हा उपक्रम चालू केला आहे, त्यामुळे सगळ्याच आमच्यासारख्या तरुणांचे म्हणजे एक काय म्हणतात सोन्यासारखी संधी उपलब्ध झाली सगळ्यांना. आणि आम्ही सुद्धा आता एक marathi चित्रपटामध्ये ॲज अ पार्श्वगायक म्हणून पदार्पण करतो आहे.
दादा, काय सांगाल, इकडचे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्फत ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परदेशी दौरा झालेला आहे, 80वा प्रयोग झाला, आज 81वा प्रयोग आहे आणि लोकांना तर भुरळ घातलेलीच आहे. काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आम्हाला खूपच आनंद झाला की सरांनी आम्हाला इथे आमंत्रण दिलं आहे. सर जिओ गार्डनचा जो शो झाला तिथे आले होते सर आणि त्यांनी तो पूर्ण शो बघितला होता. आणि सरांनी विशेष म्हणजे आम्हाला याची खूप म्हणजे आनंदाची गोष्ट ही की मीरा भाईंदर हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि इथे आज आम्हाला येण्याची संधी सरांमुळे मिळाली. आणि त्याचबरोबर आता म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे की Folk आख्यानचे तिकीट मिळणं फार म्हणजे मुश्किलीचं काम असतं, लगेच बुक होतात. त्यातले त्या सरांनी मोफत ठेवलं आहे आणि आम्हाला असं पण कळालं आहे की पासेस मिळवण्यासाठी ऑफिसवरती खूप सारी गोंधळ झाला तिथे आणि एवढं सर्व चालू असताना आज इथे आम्ही आलो आहे आणि सरांनी आम्हाला आमंत्रण दिलं आहे इथे येण्याचं, त्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत. आणि आम्हाला पण खूप इच्छा होती की अशा सांस्कृतिक ठिकाणी आपली जी लोककला आम्ही सादर करत आहोत ते आज पहिल्यांदा आम्ही इथे सादर करतो आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना.
संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी भुरळ घातली आहे ते म्हणजे दी Folk आख्यान आणि ह्या Folk आख्यानचं सात समुद्रापलीकडेही गेले. जे Folk आख्यान जे प्रसिद्ध झालं, जे म्हणजे छत्रपतींची घाटोळी ज्याने जे गायलेलं आहे, आज ते आर्टिस्ट आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज मीरा भाईंदर शहरामध्ये आले. मीरा भाईंदर शहरामध्ये छत्रपतींचे दोन किल्ले आहेत आणि इथे सांस्कृतिक वारसा जपला जातो. अनेक marathi सिरियलच्या वगैरे शूट्स वगैरे केलं जातं. आज तर तुमच्या थोड्या वेळामध्ये सादरीकरण आहे, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, नक्कीच खूप भारी वाटतंय आणि खूप भव्य दिव्य मंच आहे, पब्लिक पण भरपूर येणार आहे असं, कारण तेवढं वातावरणच एवढं अप्रतिम आहे. आता तर Folk आख्यानचे आत्तापर्यंत आता आज 81वा आमचा इथं सांगीतिक थाट आहे आणि असं कधीच झालं नाही जो आपला कार्यक्रम हाऊसफुल झाला नाही आणि आज पण 100% कार्यक्रम हाऊसफुलच होणार आहे आणि एकदम भारी वाईब्स आहेत, छान वातावरण आहे, मस्तपैकी साऊंड सिस्टीम क्वालिटी लागली आहे, सगळ्याच गोष्टी. आणि आख्यान म्हणलं की लोक आता सध्या आख्यानाची एवढी क्रेज निर्माण झाली की आख्यान म्हणलं की लोक एवढी गर्दी करतात की लोकांना तिकीट मिळत नाही. पण आजचा कार्यक्रम आपला तिकीटेड का फ्री आहे?
नाही, फ्रीमध्ये ठेवलेलं आहे.
आजचा फ्रीमध्ये कार्यक्रम ठेवला आहे, बघा किती मोठी गोष्ट आहे. कारण आता जिओ गार्डनला मागं शो झाला, 25,000 तिकीट होतं आणि आजचा हा शो फ्रीमध्ये आहे, तरी सर्व येथील सर्वांनी तिकीटच काढलेलं आहे.
नाही, नक्की नक्कीच. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मीरा भाईंदरमध्ये हे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री जे आहेत त्यांच्या मार्फत हा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि विशेषतः आतापर्यंत गेल्या 6 वर्षामध्ये जेवढी तिकीटं त्यांच्याकडनं देण्यात गेली नव्हती, आज एवढी तिकीटं गेलेत आणि प्रत्येक तरुण इथे मध्ये ह्याला मिनी इंडिया म्हटलं जातं, प्रत्येक भाषेचे आहेत आणि अमराठी लोकांनी सुद्धा हे तिकिटांचे पासेस आपल्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला ठेवले की आम्हाला Folk आख्यानला जायचं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
नाही, उलट खूपच चांगलं आहे ना. महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या बाहेरचे लोक पण जपण्याचा प्रयत्न करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. marathi लोक तर जपतातच, पण बाहेरची येतात ते महाराष्ट्रात राहून, महाराष्ट्रात बाहेरचे लोक राहून महाराष्ट्रातली संस्कृती जपणं हे खूप मोठं मोठं कार्य आहे दादा.